DARYAPUR तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या येवदा येथे दिनांक 19 मे रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांच्या मस्टर्डवर सह्या घेण्यात आल्या आणि ग्रामस्थांची कुठलीही समस्या न ऐकता सरपंचांनी मनमानी करीत स्वतः सचिवाकडून मस्टर्ड घेऊन ग्रामस्थांना सभा संपली आणि येथून निघा, सभागृह खाली करा असे म्हणून ग्रामस्थांची अक्षरशः हकालपट्टी केली. त्याची व्हिडिओ क्लिप समाज माध्यमावर सुद्धा व्हायरल झाली आहे. याबाबत नागरिकात रोष निर्माण झाल्याने दिनांक 19 मे रोजी ग्रामपंचायत प्रशासनाच्या विरोधात नकुल सोनटक्के आणि नागरिक तसेच प्रहारचे प्रदीप वडतकर, अमीन शहा यांनी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात आली. यामध्ये सरपंच यांना अपात्र करण्याची मागणी करण्यात आली, परंतु 10 उलटून सुद्धा कुठलीच कारवाई न झाल्याने अखेर दिनांक 30 तारखेला ग्रामपंचायत प्रशासन आणि सरपंच यांच्या विरोधात जाहीर निषेध करीत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रहारचे प्रदीप वडतकर, सामाजिक कार्यकर्ते नकुल सोनटक्के, पुरण मोहोळ, विलास कैसर, महेश वादे, मुन्ना वडतकर, अमीन शहा, महिला वर्ग सुषमा तायडे, माधुरी खडसे, नर्मदा खडसे आणि बहुसंख्य महिला आणि नागरिकांनी ग्रामपंचायत समोर ठिय्या दिला, परंतु प्रशासनाच्या वतीने एकही अधिकारी हजर झाला नाही. ठिय्या आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले.
दिनांक 19/5/2000 रोजी ग्रामसभा सुरू असताना माननीय सरपंच सौ प्रतिभाताई माकोडे यांनी ग्रामस्थांना व सभागृहातील लोकांना अपमानित करून सभागृहाबाहेर जाण्यासाठी सांगितले. त्यामुळं अपमान केल्यामुळं आजचं हे ठिय्या आंदोलन निषेधार्थ ग्रामपंचायत समोर आम्ही ठेवलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव प्रदीप दादाराव वडदकर.
आपली मागणी काय आहे?
की गेल्या 2 वर्षापासून गावातील ग्रामस्थांनी व इतर काही लोकांनी असंख्य निवेदने व समस्या आपल्या ग्रामपंचायत प्रशासनाकडे मांडलेल्या आहेत, परंतु 2 ओळीचं उत्तरसुद्धा अजून ग्रामपंचायत प्रशासनाकडून मिळालेलं नाही आहे. लोकांची निराशा झालेली आहे. त्याचासुद्धा आज प्रशासनाचा आम्ही या आंदोलनाच्याद्वारे निषेध करत आहोत.
धन्यवाद.
अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.